नमस्कार मित्रांनो, Smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय वेगळे, सोपे, सुंदर भाषण बघणार आहोत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कपिल आहे. संपूर्ण महाराष्ट्र ज्यांच्यापुढे नतमस्तक होतो ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज मी त्यांच्या नावाचा अर्थ सांगणार आहे. छ छ म्हणजे छत्तीस हत्तींचे बळ असणारे. त्र त्र म्हणजे त्रस्त, मोगलांना त्रस्त करणारे. प परत न फिरणारे. ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारे. शी शिस्तप्रिय. वा वाणीत तेज असणारे. जी जिजाऊचे पुत्र. म महाराष्ट्राची शान. हा म्हणजे हार न मानणारे. रा राज्याचे हितचिंतक. ज जनतेचा राजा. नावाचा अर्थ ऐकूनच सर्वांना नक्कीच अभिमान वाटेल. अशा या रयतेच्या राजास मानाचा मुजरा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.